Hey guys, welcome and welcome back to my channel and this is Supriya. तर आज मी आलेले आहे पिंपरी चिंचवड मधील महादेव मंदिरामध्ये. हे मंदिर एवढं सुंदर आहे की तुम्ही बघून भारावून जाल. फार पूर्वी असं म्हटलं होतं इथे एक मंदिर होतं, आता हे नवीन मंदिर बांधलेलं आहे. हे मंदिर खूपच आकर्षक आहे आणि हे मंदिर एवढं भारी आहे की असं मंदिर शोधून सापडणार नाही. मंदिरात एंट्री करताना मोठा असा नंदी आहे. मंदिरात गेल्यावर खूप प्रसन्न फील होते. तसंच या मंदिरातील महादेवाची पिंड खूपच आकर्षक आहे आणि मन भारावून टाकणारी आहे. तसंच या मंदिरावर जे नक्षीकाम आहे ते जुन्या प्रकारे केलेले आहे. तर मग श्रावणामध्ये एवढ्या सुंदर महादेव मंदिरात तुम्ही कधी जाताय? आणि अशाच व्हिडिओ बघण्यासाठी मला सबस्क्राईब करायला विसरू नका.